गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्वे? I hope सर्व ठीक असाल. मित्रांनो, <laughs> काय सांगू तुम्हाला, काय सांगू, आज आपण दिवसाची सुरुवात खूप उशिरा झाली आहे मित्रांनो, जवळजवळ 9:15. अरे थांब बाळा, थांब थांब. 9:15, 9:30 वाजता आज आपण दिवसाची सुरुवात केली. आणि गाड्या तर बघा किती उभ्या आहेत मित्रांनो, गाड्या बघा. Let's check baby, गाड्या बघा, ओला उबरच्या गाड्यांची मजा बघा. आई शपथ, घ्या अजून गाड्या घ्या, घ्या, एन्जॉय. <laughs> सो असं काही नाही मित्रांनो, काय आता काय तेच तेच विषयावर अख्खी दुनिया त्याच विषयावर बोलते, मी काय बोलणं त्यात काय मतलब नाही. सो जाऊ दे, आपण आपण आपल्या कामाकडे, आपण आपल्या ह्याच्याकडे फोकस करूया. आपण दुसरीकडे हालायचं नाही कुठे, आपण डेडिकेटली आपण प्रयत्न करत राहायचं आणि त्याच्यावरती पूर्ण हे राहायचं. सो गाईज, आपण आज कामाची सुरुवात थोडं उशिरा झाली, कारण काल घरी पोहोचलो मी 12:15 वाजता. तिथनं पुढे जेवण वगैरे झालं, मग बसलो, थोडंसं गप्पा मारल्या घरच्यांबरोबर. त्यानंतर मग 2-2:30 वाजले झोपायला आणि मग झोपून उठलो <laughs> सकाळी तरी उठलो लवकर, पण सकाळी पण टाइमपास झाला खूप सारा. मग आता निघालोय कामाला. आणि मित्रांनो, फायनली कामाला तर निघालो आपण, पण आता मला हे सांगायचं, चल ना बाबा, कसं चाललंय बघा, हो बघा, आता आला असता खाली. हळू हळू डुलू डुलू. AC लावूया जरा मित्रांनो, आपलीच गाडी आहे, आपणच AC लावूया. तर मित्रांनो, मला हे सांगायचं होतं, कामाला तर आपण सुरुवात केली आहे, पण काय सांगायचं, आज आहे ह्या वर्षाचा शेवटचा पहिला दिवस, या वर्षाच्या शेवटच्या महिन्याचा पहिला दिवस. <laughs> फक्त 30 दिवस राहिलेत हा महिना संपायला. हा वर्ष माझा, मी तुम्हाला सांगतो, खूप मस्त गेलाय माझा हा वर्ष. म्हणजे असं नाही काय की म्हणजे खूप बेकार गेलंय असं, असं कुठलंच वर्ष इतकं नाही गेलं. काही वर्ष जर बघाल तर गेले, पण ॲज कम्पेअर टू हा वर्ष एकदम ठीकठाक गेलं आपलं. म्हणजे ना, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप सारा फिरलो. माझ्या आयुष्यातलं व्लॉगिंगची सुरुवात मी या वर्षातनं केली आहे. सो खूप सारं स्टार्टअप मी नवीन डिसिजन ह्या वर्षी घेतले, खूप सारं काय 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 बऱ्याचशा गोष्टी झाल्या या वर्षी. त्याच्यावरती आपण एक व्लॉग बनवू सेपरेटली. पण आता आपण चालू केलंय आपल्या, म्हणजे छान गेलं वर्ष. तुम्हाला कसं गेलं हे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि बिझनेसचं म्हणाल तर कामाचीच तर आपण खूप चांगले चांगले डिसिजन्स पण घेतले या वर्षामध्ये आणि खूप चांगले चांगले इम्प्लिमेंटेशन्स पण होणार आहेत या महिन्यामध्ये. सो झाले आणि ते एक्झिक्युशन प्लॅनिंग केलं, आता एक्झिक्यूट केल्या आणि त्या एक्झिक्यूट झाल्या आणि त्या सक्सेसफुल पण झाल्या आणि अशा प्रकारे आपलं सगळं हे छान प्रकारे झालेलं आहे. आणि म्हणजे हे वर्ष छान गेलं एव्हरेज म्हणायला तसं. आता चाललोय आपण, CNG वगैरे फुल केला होता आजच्या ह्याच्यावरती यायचं तर. तर आता CNG वगैरे फुल करून निघालो. मी मगाशी शूट केलं पण शूट झालंच नाही, माझा फोन आला त्याच्यामध्ये सारखं सारखं चेक करणार आहे मी आता, कारण मध्येच व्लॉग शूट करताना मध्येच हे बंद होतं, काय म्हणतात त्याला, फोन आला की शूट व्हिडिओ बंद होऊन जाते, कारण आपण मोबाईलवरती शूट करतोय सध्या, आपल्याकडे ना कुठला हे. आणि मित्रांनो हे बघा, उल्हासनगरमध्ये जेव्हा कामं करायची तेव्हा कामं नाही केले आणि आत्ता कामं खोदून ठेवलेत एवढी ना, एवढा भयानक प्रमाणात खड्डे आणि हे एवढी एवढूसा रस्ता आहे आणि कितीतरी दिवस लावतायत त्याला बनवायला, सिमेंटचा करतायत, तर काहीच बोलणार त्यांना सांगा. सो चला का आजच्या कामाला सुरुवात करूया. आज बघूया आपलं कुठे कुठे जातोय, काय काय करतोय, काय काय एक्सपिरियन्स येतोय आजचा, ते पण तुम्हाला बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये. आणि हा दुसरी गोष्ट मला अनाउन्समेंट करायची आहे या व्हिडिओमध्ये की मी आजपासून शॉर्ट व्हिडिओ पण बनवायला चालू केलेत, तर प्लीज माझ्या चॅनलवर ते पण चेक करा. शॉर्ट व्हिडिओज तुम्हाला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपले शॉर्ट व्हिडिओ आणि ते शॉर्ट्स व्हिडिओ पूर्ण माहितीपूर्वक असणार आहेत, कारण त्याच्यामध्ये एक एक गोष्टीची माहिती म्हणजे बारीक सारीक गोष्टीची बिझनेसबद्दल, माणसाच्या आयुष्याबद्दल, म्हणजे माझ्या आयुष्याबद्दल सगळं इन जनरल जो माझा एक्सपिरियन्स आहे तो मी त्या शॉर्ट व्हिडिओमधनं मी तुम्हाला सांगणार आहे. व्लॉग तर येतच राहणार आहेत, पण हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये कळणार आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट मला असं सांगायचं आहे की मी प्रण घेतलंय की हे वर्षाचे मी म्हणजे एव्हरेज बघितलं ना, जेव्हापासून ब्लॉगिंग सुरुवात केली आहे तेव्हापासून माझी कंटिन्युटी नाही झाली एक पण महिना पूर्ण की बाबा मी 30 दिवस व्लॉग टाकलेत आणि 30 दिवस हे झालंय. तर आपण ह्या 30 दिवसामध्ये मी आज प्रण घेतलाय की 30 दिवस काम करून आपलं डेली काम करायचंय आणि डेली व्लॉग टाकायचंय आणि डेली शॉर्ट व्हिडिओ टाकायचे, या तीन गोष्टी डेली टाकायच्यात आपल्याला. सो let see, बघूया किती सक्सेसफुल होतंय. माझ्याकडनं तर मी 1000% प्रयत्न करणार आणि करणारच आहे आणि येणारच आहेत ते व्हिडिओ. सो प्लीज तुम्ही चेकआउट करा आपले व्हिडिओ, तुम्हाला आता रोज येत राहतील सगळ्या व्हिडिओज आणि सगळ्या शॉर्ट व्हिडिओज आणि या सगळ्या गोष्टी येत राहतील. माझा जो काय एक्सपिरियन्स आहे तो पण तुम्हाला मी शेअर करत जाणार आहे त्या स्मॉल शॉर्ट व्हिडिओपासून. आणि कारण बऱ्याच लोकांना मोठे मोठे व्हिडिओ बघायला वेळ नसतो, त्यामुळे त्यांच्यासाठी मी हा शॉर्ट व्हिडिओ त्यांच्यासाठी म्हणण्यापेक्षा ॲक्च्युली मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी हे व्हिडिओ व्लॉगिंग सुरू करण्यामागचं कारण सगळ्यात पहिलं तर मी तुम्हाला सांगतो की ना मी कोणासाठी केलं हे सुरू, मी माझी आठवण जतन करून ठेवण्यासाठी की बाबा माझ्या <laughs> जेव्हा मुलं बघतील की माझ्या डॅडी कुठे कुठे गेलेत, काय काय केलंय, ह्या सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स माझा मी तुमच्यासमोर सांगण्यासाठी हे करणार. आणि अजून मी इतका कॅमेरा फ्रेंडली नाही आहे हे मी ॲडमिट करतो, कारण मला बाहेर डायरेक्ट असं नाही. पण आता या महिन्यामध्ये आपण फुल एक्सप्लोअर होणार आहे मित्रांनो, फुल म्हणजे फुल एक्सप्लोअर होणार आहे. सो <laughs> त्याचा काही एक हे नसणार आहे. सो चला जाऊया आता, थोडंसं काम आहे स्टेशनला, ते करायचं आहे, त्यासाठी मी चाललोय. लॉगिंग काय केलं नाही अजून, थोडंसं उशीर झाला, पण ठीक आहे, थोडंसं उशीर होईल पण ठीक आहे, ते काम पण इम्पॉर्टंट आहे आणि आज महत्त्वाचा दिवस आहे, ते काम झालंच पाहिजे, त्यासाठी चाललोय. सो चला ते काम पूर्ण करूया, कामाला सुरुवात करूया. पहिली ट्रिप कुठली भेटते ती बघूया. पहिली ट्रिप भेटली की तुम्हाला सांगतो की कुठली पहिली ट्रिप आहे, कुठे चाललोय आपण. चला. So guys, finally first trip आपण एंड केली आहे आणि ठीकठाक रेट भेटला. वेळ काय जास्त लागला नाही, 50 मिनटं अगदी लागली ड्रॉप करायला, 50-52 मिनटं लागली असतील. जस्ट कस्टमरला आणून सोडलं घनसोली रिलायन्समध्ये आणि आतमध्ये गेलो होतो मित्रांनो रिलायन्समध्ये. काय ॲक्च्युली बाहेरच लोकेशन संपलं होतं, मी आत जाणं बनणार नव्हतं, पण मी कधी आत गेलो नव्हतं म्हणून मीच गेलो एक्सप्लोअर करायला आतमध्ये. म्हटलं चला बघूया तर आतमध्ये काय काय नाही, गाडी जाऊन देत होत्या म्हणून म्हटलं चला, मला असं नवीन नवीन ठिकाणी एक्सप्लोअर करायला आवडतं म्हणून म्हटलं चला सोडतो तुम्हाला आतमध्ये. ते काय बोलले नाही की आत जायचं वगैरे असं काय, मीच नेऊन त्यांना सोडलं, कारण लोकेशन बाहेरचंच होतं, बाहेर एंड झालं होतं. म्हटलं चला बघूया आतमध्ये काय काय नाही, म्हणून जाऊन सोडलं आता कस्टमरला. आता चाललोय घनसोली साईडला आतमध्ये सिटीमध्ये, कारण आत रस्ते बघा, वा बाबा वा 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 वा. सो चाललोय आता. हा पूर्ण ऑफिस एरिया आहे, तर इथून काय बुकिंग वाजणार नाही आता लवकर, त्यामुळे आता जायचं आहे आपल्याला बाहेरच्या साईडला, सरळ इकडनं निघून जायचं. आणि हा ब्रिज, समोरचा ब्रिज जो दिसतोय तो, हा ब्रिज उतरला की लगेच समोर पुढे पण एक ब्रिज आहे, तो उतरला की घनसोली चालू होतं. तिथनं I hope चांगले बुकिंग लागतील, अजून काय वेळ गेलेला नाही आहे, चांगले बुकिंगच लागतील तिथनं, कारण आता हा बुकिंगचा टाईम आहे. बुकिंग काय 24 तास चालू असतात म्हणा, पण आता इकडनं पुढचं आपल्याला नवी अंधेरी साईडची बुकिंग घेऊन जायचं आहे, असा प्लॅन आहे सध्या. सो चला निघूया. पहिले तर थोडंसं फ्रेश होतो, हलकं होतो आणि मग लॉगिंग करतो परत. सो लॉगिंग तर आहेच, पण थोडंसं फ्रेश होऊन घेतो. चला.
सो गाईज, फायनली अर्धा पाऊण तासानंतर वाजलेत किती? 12:15. आपण क्लायंटला सोडलेलं कितीला? 11:30ला, म्हणजे 11:20ला. 11:20ला सोडल्यानंतर बरोबर एक तासानंतर मित्रांनो, गाडीचा रोड बघा पहिला. आईच्या गावात, रोडचं काम चालू आहे वाटतं इथे. आणि नवी मुंबईचे रोड चांगलेच आहेत, दाखवण्याचं काही टेन्शन नाही. आणि बरोबर हे सोडल्याच्या नंतर काय म्हणतात, क्लायंटला सोडल्याच्या नंतर एक तासानंतर बुकिंग लागले मित्रांनो. घनसोलीला येऊन अर्ध एक अर्ध म्हणजे 15 मिनिटाला, 10-15 मिनिटं लागले असतील मला यायला. एक मिनिट थांबा, आतमध्ये एंट्री करतो. सो गाईज, काय सांगू तुम्हाला, जी बुकिंग मी आता उचलली होती ती बुकिंग तीच होती जिथे पहिली बुकिंग सोडली होती. छोटी बुकिंग मारली पण चांगले पैसे भेटले 10 मिनिटामध्ये आपल्याला. म्हणजे अगदी खूप चांगले पैसे भेटले त्या मानाने 10 मिनिटाचे. आणि आता चाललोय परत तिथे होतो तिथेच, आयदर तिकडे जाईन किंवा थोडंसं आता इकडे घणसोली कोपरखैरणे साईडला उभा राहतो, कारण मस्त अर्धा पाऊण तास झोप काढली मित्रांनो, एकदम फ्रेश झालोय. आणि बघूया आता कुठली बुकिंग लागते, काय लागते. ह्याच्यातून आपलं उबर तर ऑन केलंय आणि आता let see, बघूया. तीच बुकिंग होती मित्रांनो, त्या जिथे सोडलं होतं त्याच्यात थोडंसं पुढे अजून एक्झिटच्या सोडायचं होतं रिलायन्समध्येच. आणि अबे टरकवाला ब्रेक काय मारायचं नाव घेत नाही बाबा. टरकवाले डेंजर असतात, बिना ब्रेकच्या गाड्या चालवतात ते. त्यांची पण चुकी नाही, त्यांना मौसम तोडायचा नसतो, त्या सेम मौसममध्ये गाडी क्रॉस करायची असते, नाहीतर मग त्यांची वाट लागते मित्रांनो. सो असं काय असतं. सो चला जाऊया आता घणसोलीमध्ये परत. सो गाईज, फायनली आपल्याला अर्धा तास थांबून परत ट्रिप भेटली आहे पनवेलची आणि रेट चांगला आहे मित्रांनो, टाइम कमी लागणार आहे. सो चला मित्रांनो, एक आहे आपल्या कामामध्ये मेन कसं असतं ना, म्हणजे मी एक बघितलंय की तुमचं टार्गेट पूर्ण होणार, 100% होणार, फक्त व्यवस्थित जजमेंटनी काम करता आलं पाहिजे, व्यवस्थित तुमचं नियोजन पाहिजे, तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती ठाम पाहिजे. कुठली पण उठसूट जर बुकिंग उचलली तर नाही होत मित्रांनो. आणि बुकिंग येतात नाही असं नाही, थोडं उशिरा का होईना, जरी तुम्हाला स्टॉप झाला तुम्ही तरी डे एंडला तुमचं काम पूर्ण होतच होतं. त्यामुळे आपल्याला जायचंय ह्या कॉम्प्लेक्समध्ये. मगाशी सेकंड पिकअप पण मित्रांनो तिथून केलं. आणि मित्रांनो मिरॅकल, आज थर्ड दिवसाचा मिरॅकल आहे. मिरॅकल म्हणजे कोइन्सिडन्स. आज तिसरा दिवस आहे जो कोइन्सिडन्स होतो इतका की पहिल्या दिवशी आपल्याला गेलो मला असं वाटलं सीएनजी पंप खाली असेल आणि तो सीएनजी पंप लिटरली खाली होता. दुसरा दिवस काल काय झालं, काय काल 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 काहीतरी झालं, हा, पनवेलला गेलो होतो, तिकडनं ट्रिप भेटेल आणि माझी इच्छा होती की परत एअरपोर्टला डायरेक्ट ची ट्रिप घेऊन जावी आणि मित्रांनो, ती एअरपोर्टची ट्रिप पण भेटली आणि आज फायनली परत आपल्याला सेकंड तिकडनंच पिकअप भेटलंय. चला जाऊया क्लायंटच्या लोकेशन. सो गाईज, आलोय आपण आता पनवेलला आपल्या दिवसाची थर्ड ट्रिप घेऊन आणि जस्ट ट्रिप काय पडत नाहीये. आता चाललोय आपण कुठे कुठे जाऊया, आता विचार करतोय की पनवेल स्टेशन साईडला जाऊया. पनवेल स्टेशनला जायला रस्ता, थांब रे, पनवेल स्टेशनला जायचंय आपल्याला, तर पनवेल स्टेशनला जायला रस्ता बघतोय. हा, इथूनच आहे. सो आता आहे मी सुकापूरमध्ये. सो फोन आला. सो गाईज, फायनली फायनली आज 8:15 वाजलेत आणि आपण आलोय सीएनजी पंपावरती. तुम्हाला <laughs> वाटेल कसं काय सीएनजी पंपावर, तर गाईज झालंय असं की आपण पहिली ट्रिप पहिली नाही, एअरपोर्टला गेलो होतो, तिथे नाश्ता वगैरे करायला गेलो, पण आज नाश्ताला एवढी परवड झाली, काहीच नाही भेटलं यार खायला. आज साधं सँडविच खाल्लंय सुक्क सुक्क आणि आलो, बसलो थोडा वेळ, थोडंसं काम केलं आणि आता एक मिनिट, हे बघा गाडी नुसती घाई न गडबड, बस बाकी काय नको लोकांना. सो गाईज, आलोय आता ऐरोलीच्या सीएनजी पंपावरती. ऐरोलीची ट्रिप घेऊन आलो होतो. ट्रॅफिक काय जास्त लागणार नाही, 1.5 तासच लागला पोहोचायला पीक टाइम मध्ये पण. आणि पहिलं तर सीएनजी भरून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. चला फुरसतमध्ये. सो गाईज, फायनली आलोय आपण कल्याण ईस्टला शेवटची ट्रिप घेऊन आणि इकडनं चाललोय आता घरी. मित्रांनो, आजचं काम छान झालंय आपलं, छान झालंय. म्हणजे टार्गेट आपलं दोन्ही तिन्ही दोन्ही हिट झाले. तिसरं टार्गेट आज हिट नाही झालं, पण झालेच जमाय समजा. पण थोडंसं बाकी आहे, त्यामुळे मी नाहीच पकडणार ते. सो दोन टार्गेट तर आपले आज हिट झालेत. आज थोडंसं <clears throat> काय माहिती काय झालं, थोडंसं गॅप पडला, त्याच्यामुळे थोडी गडबड झाली माझी मूडची. आणि मित्रांनो, एक कस्टमरकडनं आज 50 रुपये मी कमी घेतले. आता काय कसे कमी झाले मला पण नाही कळत ते, पण 50 रुपये कॅशमध्ये देताना त्यांनी कमी दिले आणि त्यांनी फोल्ड करून पैसे दिले, मी पण घेतले फोल्ड करून. आत्ताच नाही, मी जे एअरपोर्टला ट्रिप घेऊन गेलो होतो ती, आणि त्यानंतर मला कळालं की हे मी पैसे कमी घेतलेत म्हणून. आणि मित्रांनो, सो जाऊ दे, होत राहतं. छोटी बडे बडे देशों में छोटी छोटी बातें होती रहती है. सो चला जाऊया आता घरी. आजचा डे एंड करतोय मित्रांनो आणि आजचा दिवस ब्लॉगिंगचं पण एंड करतोय, कारण वाजलेत बरोबर 9:45 वाजलेत आणि 10-15 मिनिटात घरी जाऊ, म्हणजे सकाळी आपण टायमात घरी पोहोचू. 12 तासात आपलं ऑलमोस्ट दोन्ही टार्गेट हिट करून आलोय आरामशीर, काही त्रास न घेता, काही घाई गडबड न करता. सो चांगलं काम झालंय आपलं. आणि सो चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि बघत राहा आपला चॅनल MBA कॅबवाला. आणि चला बाय.